श्रावण चालू होणार आहे, त्याच्या पहिले म्हटलं nonveg वगैरे खाऊन घेऊ आणि आज पण चिकन लय मोठं खाऊन घेऊ, म्हणजे श्रावणचा एक महिना काही चिकन खायला भेटणार नाही.
नो.
सो आज जेवढं चिकन खाता येईल ना आरोही तुला आणि मला खाऊन घ्यायचंय बरं.
खाऊ देणार नाही तुला, जिमला बी गेला तरी खाऊ देणार नाही.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आरोही आणि मी चाललोय आपल्या घराकडे राऊंड मारायला. आता वरचं जे बाथरूम होतं ना सगळ्यात वरचं, त्याचं काम चालू आहे. सो आता मला ते बघायला जायचं आहे आणि त्याच्यानंतर म्हटलं खूप दिवस झाला आपण मॉलला गेलोच नाहीये, तर आज आहे ना आज मॉलला वगैरे फिरू आणि काहीतरी झुडिओला सेल पण चालू आहे, तिथून आहे ना ते वेट वाईप्स वगैरे पण घेऊन येऊ.
हा.
आणि हर्षद पण शाळेतून आला होता, सो हर्षदला पण आम्ही सोबत नेतोय. हर्षद बघ किती खुश झाला सोबत यायचं म्हटलं की. चलो.
फ्रोझन तर माझं फेवरेट आहे, कारण की तिथं एसी बसवलेला आहे, तिथंच थंड वाटतं.
फेवरेट आहे. मग आम्ही तर डीमार्टला चाललो होतो, मग कॅन्सल करायचं का?
हा, डीमार्टला पण एसी बसवलेलं आहे.
डीमार्टला नाही एसी.
हो, थंडी हवा आहे.
बरं ठीक आहे, आम्ही घराकडे चाललोय, नको येऊ मग.
हा, नाही, घराकडे पण यायचं, मला घर बघायचंय.
भामट्या चल.
ऋषी, इकडे गाडी लावायचे किती वांदे.
कुठं ना कुठं स्क्रॅच पडतच राहतो गाडीला, बारीक सारीक. तिकडे चाललो नवीन घराकडे, चल.
रोज कुठे जायचं म्हटलं ना की आम्हाला टेन्शन येतं की गाडी काढावी लागल आणि त्याचं स्क्रॅच वगैरे लागल का, म्हणजे प्रत्येकाचं काही ना काही रस्त्यात राहतच आहे ना. किती दिवसांचा, आज यांची रेती आहे, उद्या त्यांची रेती आहे, यांचं बांबू पडलेले आहे रस्त्यात, कोणाचं काय कोणाचं काय, सगळं रस्त्यातच पडलेलं राहतं. त्याच्यामुळे गाडी काढताना ना इतका प्रॉब्लेम होतो ना.
बट जाऊ दे,
बरे बरे, आपला जो ड्रायव्हर आहे ना तो एकदम एक्सपर्ट आहे म्हणून ठीक आहे, नाही तर मी तर काढलीच नसती गाडी, राहू दिली असती.
जाऊ दे. पण इकडची सोसायटी सोडल्यावर आहे ना, म्हणजे आता जिथं राहतो मी ह्या एरियाला मिस करेल. आपल्याला सगळ्या राज्यातले लोक ओळखतात, भारतभर आपल्याला लोक ओळखतात, पण आपण जिथून सुरुवात होती ना आपली, आपण त्या एरियाला, त्या सोसायटीला, त्या गल्लीला, तिथल्या लोकांना कधीच नाही विसरू शकत. आम्ही गणपतीमध्ये मस्तपैकी मज्जा करायचो इथं, म्हणजे खूप साऱ्या आठवणी आहे. आता ते आता नाही रिअलाइज होणार, बट जेव्हा आपण घर सोडू ना तेव्हा मला ते सगळं रिकॅप होईल. असं पाठीमागचं दिसायला नाही लागत का, तसं दिसायला लागेल.
हा,
खूप सारे मेमरीज आहे इथल्या चांगल्या. आणि काय होतं म्हणजे कलाकार डायरेक्ट नसतो घडत, तो आपल्या एरियापासूनच घडत असतो. सो इथल्या खूप साऱ्या आठवणी आणि मिस करेल इथल्या लोकांना पण. तर आता इथं आलेलो आहे आम्ही आणि इथे ना आमच्या आजर भैया जे फर्निचरचं काम केलं होतं ना फुलंब्रीच्या शॉपचं, ते पण येत आहे. आरू तिकडनं काय आली?
माझा व्हिडिओ घेत होते तिकडनं का आली म्हणजे मला तसंच ते यावं लागलं ना, तिकडून उतरले तर.
कुठं लागलं होतं का तेव्हा?
हे बघ, हे इथे
दिसत तर नाही म्हणा ते एवढं काही.
ते बांबूच अटकलंय रे, त्याच्यात बांबूच अटकलंय ते.
वरची पण नाही सांगितलं ना तुला मी ते.
ते लिक्विड लावल्यावर पुसून जाईल ते. चला, खालचे तर दोन्ही टॉयलेट बाथरूम झालेले आहे, आता वरचं जाऊन बघू एकदा. झालं आरू इकडचं बेस बसवणं चालू आहे. काय ग इथं काय चालू आहे? रड.
और तू व्हिडिओ घ्यायला लावला, किती वेळ लावतो, मी पूर्ण एक्सप्रेशन देऊन संपून जातात, तू नंतर व्हिडिओ चालू.
अपोजिट इन the सनलाईटच्या.
किती मोठं आहे बघ ना ते.
हो ना, आता तर जास्त मोठं दिसू लागलं जर फरशी बसवल्यावर.
तीन फरशा बसून पण बाजूला बसावं लागले तुकडे. चलो बाय बाय अरविंद. चलो आजर भाई, ख्याल रखो हमारे शॉप का. घर की तरफ भी आओ जल्दी. चला हर्षद.
चलो.
चला प्रीतम शेठ.
चाल चाललो घरी.
कुठं चालला तू? घरी गावाकडं चाल ना फिरायला.
हा.
लावी ते गाडी. प्रोझनला चाललो होतो. चालतंय का?
मी देणार आहे परत. शॉपवर जायचं मग.
हा.
मी देणार आहे.
नाही तर नाही येणार. शॉपवर लाव ना गाडी मग.
मग गाडी. बरं चल.
तर काही जात आहे ना, मस्तपैकी पाऊस पण चालू झालेला आहे. आम्ही नेमकं मॉल जवळ आलो आणि पाऊस बंद झाला.
ब्लॉग चालू केला आणि पाऊस बंद झाला.
हे कस काय राव, आता किती जोरात पडत होता.
बारीक बारीक चालू आहे तरी पण बघ ना.
मोये मोये झाला आपला.
मोई मोई झाला तुझ्या दादाचा.
मोई मोई.
मोई मोई.
ए, चालू झाला, चालू झाला.
चालू झाला, चालू झाला, चालू चालू झाला. आता आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे. काय फिरायचं काय पण?
असंच फिरू, बोर झालं होतं म्हणून आलो.
आम्ही पहिले वॉशरूम फिरून येतो. चला रे लवकर. आम्ही असंच फिरायला आलो होतो. घ्यायचं तर काही नव्हतं, आमचं ठरलं होतं, पण तरी पण मला एक चष्मा आवडला. एक नाही, सॉरी, दोन. मग ते आम्ही घेऊन टाकले. चांगल्या डिस्काउंटमध्ये भेटले. भाऊ, चांगले ना हो चष्मे?
हा, एक नंबर. मी पण घेतलं भाऊ.
हा, माझा टापला. मॉलमध्ये थोडंफार फिरलो, थोडंफार शॉपिंग वगैरे केली. अशी चाललम टल्लम आलं की पैसा जातोच. आणि आता चाललोय घरी. लय मोक्कर पैसा खर्च करणं लावलाय आमच्या आरोग्य मॅडमनी.
मी हा म्हणच फक्त मी.
मग तर काही लवकरच श्रावण चालू होणार आहे. त्याच्या पहिले म्हटलं नॉनव्हेज वगैरे खाऊन घेऊ. आजचा, उद्याचा, परवाचा लास्ट दिवस आहे. उद्या तर शनिवार असल्यामुळे चालत नाही, रविवारी चालतं. आणि आज पण चिकन लय मोठं खाऊन घेऊ, म्हणजे श्रावणचा एक महिना काही चिकन खायला भेटणार नाही.
नो.
सो आज जेवढं चिकन खाता येईल ना आरोही, तुला आणि मला खाऊन घ्यायचंय बरं का. तुला मोठं खाऊन घे, 5-10 किलो.
हा, आणि मी खाऊ देणार नाही तुला.
यस, मस्त मस्त.
जिमला बी गेला तरी खाऊ देणार नाही.
मी कुठं खाणार आहे श्रावणमध्ये? मी नाही खाणार आहे.
हा, खायचं.
मी पनीर वगैरे, म्हणजे व्हेजला चिकनला अल्टरनेट शोधल मी काहीतरी.
हा, पनीर आणि आलू खा.
चिकनला अल्टरनेट.
पनीर खा. तुला उकडलेले काय काय खायचं सगळं खा.
आलू
उकडलेलं काय चिकन?
बटाटा नाही खा.
आलू खाय.
हा, आलू खाईल.
आलू तुला हे काय ते वाटाणे.
आलू भालू. हा, वाटाणे यार, वाटाणे पण हेल्दी राहते.
मग काय आणखी?
हे मी मागचेच वाटाणे आणले होते, संपले का?
मटकी. <laughs> ते भिजवलेले आणले होते ते तेव्हाच संपले.
यार, परत आणणं पडेल मग.
आणलेले तुला भिजवायला.
थोडेच आणत जा, एवढं मोठं घेऊन येतोस, थोडं थोडं आणत जा.
मला भूक लागली, लवकर द्या ना.
थांब अजून 10 मिनिटं.
अरे काही आम्ही स्कूबी आणि हर्षदसाठी ना कंगवा आणलेला. हर्षद स्कूबीला पण देणार आहे ना?
नाही, स्कूबीला नाही द्यायचा.
करू का भाऊ, पाडू का? सांग लवकर.
नाही.
डान्स करून दाखव मग इकडे. रडतो का बरे?
मी कुठं रडतोय?
डोळ्यात पाणी दिसतंय.
थांब बघू दे.
बळजबरीच म्हणतोय.
नाही, ठेव.
म्हणल्या रडू येत असतं मग रडतो का?
ते खरंच डोळ्यात पाणी आहे. पण डान्स करून दाखव. तूच गाणं म्हण आणि डान्स कर.
कोणत्या गाण्यावर?
धर.
कोणत्या गाण्यावर?
कोणत्या पण गाण्यावर तूच गाणं म्हण, मला येत पण नाही गाणं तसं पण.
तोबा तोबा.
म्हण.
तोबा तोबा. तुला येतो का त्याच्यावर?
<laughs> तोबा तोबा. माझं पासपोर्टचं व्हेरिफिकेशन अजून सुद्धा पेंडिंग आहे. सो मला आहे ना पहिले पोलीस स्टेशनला जायचं. आरोही पण माझ्यासोबत येते. त्याच्यानंतर आम्हाला स्पाऊट आणि ते बाकी आहे ना तिकडच्या घराचे, म्हणजे नळाचं थोडंफार सामान बाकी आहे ना, तर ते पण घेऊन यायचंय. आणि मग तिकडं चाललोच आहे तर आपल्या इन्स्टिट्यूटवर पण आहे ना एकदा एक चक्कर मारून येऊ की तिथं काय काम चालू आहे काय नाही. आवरो जल्दी.
तुला गॉगल नाही घ्यायचा?
नाही, तुझा घेऊन टाक.
तर काही आमचं पोलीस स्टेशनचं आता काम झालेलं आहे. आता फक्त ना एक प्रोसेस बाकी आहे, तेवढं झालं की मग आपल्या पासपोर्टची कम्प्लीट प्रोसेस झाली. आणि मला वाटलं माझा आवाज येत नाही म्हणून मी बघ ना हेल्मेट कसं केलं.
<laughs>
पाऊस पण काय चालू झाला बघ ना.
हा ना, आपण नेमकं बाहेर निघालो आणि जोरात पाऊस चालू झाला होता.
असं आहे ना, नळाचं थोडंफार सामान बाकी होतं, आम्ही आता ते घेऊन टाकलेलं आहे. बसेल का बॅगमध्ये?
बसेल, त्याला बसवावं लागेल.
तर काही आरोही आणि मी ना आपल्या इन्स्टिट्यूटच्या तिथं आलेलो होतो. मला इन्स्टिट्यूट बोलायला कधी कधी लय प्रॉब्लेम होतो. बोल बरं का.
इन्स्टिट्यूट.
इन्स्टिट्यूट नाही का, इन्स्टिट्यूट.
इन्स्टिट्यूट.
<laughs> बघू आता मध्ये काय काम चालू आहे काय नाही. आम्ही डायरेक्ट वरच्या फ्लोअरला आलो होतो. ऑफिस आहे तिथं. या साईडला एक ऑफिस आहे, इकडच्या साईडला एक ऑफिस आहे आणि खालचं खाली गेल्यावर दाखवतो. या साईडला रिसेप्शन वगैरे आहे, या साईडला क्लासरूम आहे आणि पाठीमागं ट्रेडिंग फ्लोअर आहे. ते जेवताय, ते जेवण झाल्यावर मी कम्प्लिटली दाखवतो तुम्हाला. भरपूर काम बाकी आहे हा.
हो ना, किती सारं काम राहतं ना, आता कळतंय. असं वाटत होतं खूप इझी आहे की लवकर होऊन जाईल एका महिन्यात, पण किती काम आहे ते, बाप रे. त्याला वरतून ते सलमायका लावायचा, काच लावायचं, सिलिंग करायची, वायरिंग करायची, बाप रे बाप.
आज आमची ना नुसती फिरा फिरत चालू आहे, इकडे जाय तिकडे जाय. पाऊस पण चालू होता, त्या नादात माझं जिमला पण नाही जाणं झालं. आणि आज आहे ना मम्मी पप्पाची जी बेडरूम आहे ना त्याची खालची फरशी बसवून झालेली आहे. हे बघा किती मस्त वाटते ना.
फायनली <laughs> किती मस्त.
आता इथं लाईट नाही व्यवस्थित आणि अंधार पण झालाय ना बाहेर थोडंसं, संध्याकाळ वगैरे झाली तर इथं व्यवस्थित लाईट नाही. नाही तर उद्या आता जेव्हा इथं प्रॉपर लाईट दिसेल ना तेव्हा मी दाखवेल तुम्हाला इथली फरशी. एक नंबर दिसते डायरेक्ट, अशी मोठी मोठी फरशी आहे. तर काही आमची नुसती धावपळ चालू आहे. आम्ही तिकडे ऑफिसवरनं डायरेक्ट फर्निचर बघायला गेलो, तिथून घरी गेलो आणि आता आहे ना सरांच्या घरी चाललेलो आहे. घर वगैरे बघून आलो आपलं आणि आता सरांच्या घरी याच्यासाठी जायचंय की सरांच्या घरी ना मस्त सर फर्निचर वगैरे इतकं भारी केलेलं आहे माहिती आहे का. म्हणजे सगळेच कामं किचनचे, हॉलचे, ते म्हटलं बेसिक आयडिया पण होईल. आणि सर आहे ना, सर आणि वहिनी ना खूप दिवसापासून बोलवत पण होते घरी. म्हटलं चला एकदा त्यांचं मस्तपैकी घर पण बघून येऊ. तर आरोही पण माझ्यासोबत आहे आणि नेमकं आज आपली गाडी नव्हती. आपली गाडी जी आहे ना ती म्हणजे माझ्या मावस भावाने नेलेली आहे. सो मी आता त्यांची गाडी घेऊन चाललेलो आहे.
ऋषी, अशीच एखादी छोटी गाडी आपल्याकडे पण पाहिजे ना, म्हणजे मी पण चालवते.
किती मस्त आहे, क्यूट आहे एकदम. तुला पण चालवता येईल, तुला पप्पाला छोटी गाडी चालवता येईल, तुम्हाला आपली नाही चालवता येत ना.
हा,
तुम्ही अशा गाडीवर शिकले ना स्विफ्ट आणि त्याच्यावर, त्याच्यामुळे तुम्हाला ती मोठी गाडी ना जरा अवघड जाती.
त्याच्यामुळं
पाहिजे यार छोटी गाडी, मला पण वाटतं एखादी स्विफ्ट वगैरे किंवा आल्टो अशी छोटी गाडी पाहिजे घरात.
असं दोघे जणांना वगैरे जायचं असल्यावर मग ती एवढी मोठी गाडी काढावी नाही लागत ना.
तर काही आता आम्ही लिफ्ट मध्ये बसलेलो आहे ना, आता चाललोय ढगात. Welcome. तुम्ही पै पै आले? हो. अरे वा, मस्त केलंय ना. हे सगळं चेंज केलं का सर मग तुम्ही?
हा ना, ऑलिव्ह ग्रीन कलर
मस्त आहे ना सरांचं घर,
भारी आहे. असं वाटत नाही यूज केलेलं आहे, असं वाटतं असंच झालेलं आहे इंटेरियर आणि जस्ट राहायला आलेलं आहे.
3 वर्ष.
बरंच मेंटेन केलं मग.
तेच काम आहे.
आता उतर तू. मेरे को बोल मेंटेन कैसे किया था.
हा, काहीतरी कर.
म्हणजे सर आवडता,
अच्छा, तुझं हे चालू आहे, बापरे.
म्हणजे खरं बोलायचं असतं. <laughs> सगळी यांचीच थीम कॉपी मारायची, असंच ग्रास बीस घ्यायचा. नंतर ते तिकडे आले ना आपल्या घरी, ते म्हणले पाहिजे अरे आपलं चोरलं सगळे डिझाईन.
एकदम भारी आहे. अरे हा, हे तर आपलंच आहे.
<laughs> भारी केलंय मस्त.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening?
Sir तुम्ही सगळे एवढं मेंटेन करता का? एवढे कपडे व्यवस्थित घडी घालून तुम्ही ठेवता?
अरे फिर मैं करता भाई, बीवी के भरोसे पर नहीं बैठता. अरे वा बघती.
<laughs> अरे बाप, वहिनी पण मस्त आवरून ठेवता. तर काही ही सरांची गोड मुलगी आहे आणि मी तिचा काका आहे.
भैया
कोण आहे का?
भैया भैया तरी बनणार.
दादा नाही, काका. नाही नाही, काकाच ठीक आहे ना सर, तुम्ही माझे भाऊ, मी तिचा काका. काय म्हणशील मला?
काका.
हा बेस्ट.
काका.
सरांचं वॉच कलेक्शन मग किती भारी आहे. आणि तुम्ही मला दे, मला म्हणजे घर घेऊन जाण्यासाठी पण.
हा हो हा, याच्या सगळं घेऊन जातो.
हा, हे तुझे पप्पा आहे ना, मला घेऊन जा बोलले.
नाही बोल जल्दी.
सांग लवकर न्यायचं का? तू जर हो बोलली तर घेऊन जातो. आता रिलेशन पण जोडले नाही, नको म्हणू. नेऊ का?
कन्फ्युज झाले ते आता.
हा देखो अपनी पार्टी में आ गई.
अब
आदिरा, ह्या मम्मीच्या वॉचेस पण देती का?
असं वाटतंय ते.
सगळं देती ना मला ते?
नाही.
नाही मग पप्पाच्याच का फक्त?
काय आहे?
चेअर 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 नाही
चेअर.
ते लावतच ना ती हे करते.
काय? हा, तुझा खजाना दिसेल ना. मी तर काढतो जरा सगळं.
सर, यातलं कुठे गेलं ते?
हा, हे काय इथं?
हे हे ए वाव, ही चेअर आहे का?
अरे खूप कम्फर्टेबल आहे ती. आणि याच्यामध्ये माझ्याकडे हेडरेस्ट वाली पण आहे दुसरी.
भारी आहे. हा.
नाही की नाही केली ना.
हो, भारी.
वन यूज पण नाही आहे.
नाही, केली ना अशी. तिथं तर बघत असेल ना, गॉगल लगा की मैं
ए वाव, मस्त आहे ना.
कीचड विचड में. आणि दुसरी जी आहे का ती रिक्लायनिंग पण देते मागे हेडरेस्ट सगळं तुझी.
हा हा हा.
भारी. तर काही आम्ही सरांचं घर वगैरे बघितलं, इतकं मस्त घर केलं माहिती का सरांनी. म्हटलं तेच थोडं इंटेरियरची आयडिया वगैरे येते ना, आता आपल्याला घर करायचंय आणि माझ्यासाठी तर सगळ्याच गोष्टी नवीन आहे. बट असं कोणाचा एक्सपिरियन्स भेटला ना, परत एक्सपर्टीज भेटतं आपल्याला एक्सपिरियन्स सोबत. मग म्हटलं थोडंसं सरांची आयडिया वगैरे घेऊ. मग सरांना म्हटलं सर मी तर नवीनच आहे ह्या गोष्टीसाठी, मला काही घराच्या बेसिक बेसिक आयडिया नाही आहे. तर सर म्हणे टेन्शन नको घेऊ, सगळं मी बघून घेतो. आणि आमचे एकदम रॉयल सर, रॉयल वहिनी आहे, सगळं कम्प्लिटली घर दाखवलं त्यांनी.
सरांकडे ट्रेकिंगचं एवढं सामान आहे, सर आम्हाला दाखवता दाखवता ना ते ट्रेकिंगचं सामान स्वतः भारावून गेले होते त्या गोष्टीमध्ये, हा ना, असं त्यांना इंटरेस्ट येत चालला होता.
हा, एक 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 गोष्ट अशी ओपन करून
असं आपण आवडीची गोष्टी ज्या दाखवतो ना दुसऱ्याला, समजा एखादा स्पोर्ट्सवाला असेल तर तो कसं त्याच्यात समजा ट्रॉफीज दाखवतोय, काही दाखवतोय, तर त्याला कसा इंटरेस्ट येतो.
हा हा.
किंवा एखादा गेमिंग वाला आहे तो गेम्स दाखवतो, म्हणजे सिंगर आहे तर तो म्युझिक वगैरे दाखवतो, म्युझिक इन्स्ट्रुमेंट दाखवतो, त्याला किती इंटरेस्ट येतो. आपण क्रिएटर आहे, आपण व्हिडिओ वगैरे दाखवतो एखाद्याला, आपले एक्सपिरियन्स शेअर करतो, किती मजा येते. तसं सरांना ट्रेकिंगची खूप आवड आहे, मग सर ते ट्रेकिंगचं सांगत बसले ना, तो इतकं भारी वाटलं आम्हाला, ऐकायला सुद्धा खूप इंटरेस्ट येत होता. आणि ते सरांकडे इतके प्रोडक्ट आहे, ते गॅस वगैरे, मला पण असं वाटलं की यार हे प्रोडक्ट माझ्याकडे पाहिजे म्हटलं. मी आता ते माझ्या बकेट लिस्ट मध्ये लिहून ठेवणार आहे. सो गाईज फायनली आता घरी आलो आणि आता वेळ झाली आजचा व्लॉग या ठिकाणी एंड करायची. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.